आजचा आपला विषय आहे घातांकाचे नियम. आता सर्वात आधी आपण काय बघतोय, दोन ही संख्या पाच वेळा आपण लिहिले गुणाकार स्वरूपात. ही गुणाकार रूपातील संख्या आपण शॉर्टमध्ये कशी लिहितो, दोनचा घातांक पाच, कारण ही पाच वेळा लिहिले म्हणून घातांक पाच. आता येथे दोन हा काय आहे, आपला पाया आहे आणि पाच ला आपण काय म्हणतो, घातांक म्हणतो. आता आपण याच घातांकाचे नियम बघणार आहोत. तर पहिला नियम आहे ए चा घातांक एम गुणिले ए चा घातांक एन बरोबर ए चा घातांक एम अधिक एन. म्हणजे काय, तर इथे आपल्याला ए समान दिसतोय, म्हणजे पाया आपल्याला समान दिसतोय. तर पाया समान असताना जर गुणाकार होत असेल दोन संख्यांचा तर घातांकाची बेरीज होते. हेच आपण उदाहरणाने बघू. तीनचा घातांक पाच गुणिले तीनचा घातांक दोन, इथे पाया आपला समान आहे तीन तीन, तेव्हा आपण हे घातांकाची काय करणार, बेरीज करणार, म्हणून तीनचा घातांक पाच अधिक दोन बरोबर तीनचा घातांक सात. आता आपण घातांकाचा दुसरा नियम पाहू. ए चा घातांक एम भागिले ए चा घातांक एन बरोबर ए चा घातांक एम वजा एन. पाया समान असताना भागाकार भागाकार असताना आपण घातांकाचा काय करतो, वजाबाकी करतो. तर आपण हे उदाहरणाने पाहू. तीनचा घातांक सात भागिले तीनचा घातांक पाच, तिथे आपला पाया समान आहे, भागाकार आहे, तेव्हा आपण घातांकाची काय करणार, वजाबाकी, म्हणून बरोबर तीनचा घातांक सात वजा पाच बरोबर तीनचा घातांक सातातून पाच गेले, राहिले दोन. आता आपण घातांकाचा तिसरा नियम पाहू. ए गुणिले बी कंसाचा घातांक एम, ए गुणिले बी कंसाचा घातांक एम असेल तर आपण कसं लिहिणार, हा जो घातांक आहे तो ए चा पण आहे आणि बी चा पण आहे, तर आपण हा कंस काढून टाकायचा असेल आपल्याला तर आपण असं लिहिणार ए चा घातांक एम गुणिले बी चा घातांक एम. आता आपण हे उदाहरणाने पाहू. तीन गुणिले पाच कंसाचा घातांक दोन असेल तर आपण ते कसं लिहिणार, आपण हा कंस काढून टाकणार आणि तीनचा घातांक दोन गुणिले पाचचा घातांक दोन असं लिहिणार. पुढचा नियम आपण बघू. चौथा आपला नियम आहे ए चा घातांक शून्य बरोबर एक. हा नियम काय सांगतो की जर आपली जर संख्या असेल त्याचा घातांक जर शून्य असेल तर त्याचं उत्तर नेहमी एक येतं. म्हणून आपण फॉर एक्झाम्पल आपण बघितलंय सातचा घातांक शून्य बरोबर उत्तर एक. कोणत्याही संख्येचा घातांक शून्य असेल तर त्याचं उत्तर हे नेहमी एक येतं. आता आपण पुढचा बघू नियम, घातांकाचा नियम पाचवा, ए चा घातांक वजा एम. आता इथे आपण काय बघतोय की घातांक ऋण आहे. आता आपल्याला हा जो ऋण घातांक आहे त्याला आपल्याला धन बनवायचा आहे, तर काय नियम सांगतो, ए चा घातांक वजा एम बरोबर एक छेद ए चा घातांक एम. म्हणजे काय झालं, हे जे ऋण चिन्ह आहे ते निघून गेलं आणि त्याच्याऐवजी काय आलं, एक छेद हे आलं. हे आपण उदाहरणाने पाहू.
पाचचा घातांक वजा चार. आता आपल्याला घातांक चार बनवायचे, धन बनवायचे ऋण घातांकाला, तर कसं येणार? एक छेद पाचचा घातांक चार. आता आपण पुढचा नियम बघू. सहावा नियम, ए चा घातांक एम कंसाचा घातांक एन. आता आपल्याकडे दोन घातांक आहेत, ए चा घातांक एम आणि कंसाचा घातांक एन. तर ते कसं लिहिणार? तर ए चा घातांक एम एन. इथे काय झालं, जो कंसाचा घातांक आहे तो पण इथे गुणाकार स्वरूपात लिहिलेला आहे. हे आपण उदाहरणाने पाहू. पाचचा घातांक दोन आणि कंसाचा घातांक तीन बरोबर पाचचा घातांक दोन गुणिले तीन. दोन्ही घातांक आपण गुणाकार स्वरूपात लिहिले म्हणून पाचचा घातांक तीन दुणे सहा. आता आपण पुढचा नियम पाहू. घातांकाचा नियम सातवा, ए छेद बी कंसाचा घातांक एम. आता आपल्याकडे अंश आहे, छेद आहे आणि कंसाचा घातांक एम आहे, तर हा जो कंसाच्या बाहेरचा जो घातांक आहे तो अंशाचा पण आहे आणि छेदाचा पण आहे, तेच पुढे लिहिलेलं आहे नियमामध्ये, ए चा घातांक एम छेद बी चा घातांक एम. आपण हे उदाहरणाने पाहू. चार छेद सहा कंसाचा घातांक दोन बरोबर चारचा घातांक दोन छेद सहाचा घातांक दोन. आता आपण पुढचा नियम बघू, आठवा नियम. ए छेद बी कंसाचा घातांक वजा एम बरोबर बी छेद ए कंसाचा घातांक एम. आता इकडे हा नियम काय सांगतो आपल्याला की जर कंसाचा घातांक वजा एम असेल आणि अंश आणि छेद रूपात जर दिले असेल संख्या, तर आपल्याला हा वजा काढून टाकायचा आहे, म्हणजे ऋण संख्या घालून टाकायची, धन बनवायचंय त्याला. तर जो छेद आहे तो अंश होणार आणि जो अंश आहे तो छेद होणार आणि मग आपलं हे ऋण चिन्ह निघून जाणार आणि धन येणार. म्हणून आता आपण हे उदाहरणाने बघू. चार छेद सहा कंसाचा घातांक वजा दोन. आता आपण काय करणार, छेदाला अंश बनवलं, अंशाला छेद बनवलं आणि कंसाचा घातांक वजा दोनच्या ऐवजी दोन लिहिला. धन्यवाद.